नारळ घेतलेला आहे, आता मी तोडून घेणार आहे. बघा असं नारळ तोडून घेतलेलं आहे. आता मी नारळ चिरून घेते आणि मिक्सरमधून काढून घेणार आहे वाटण मस्त. अशा पद्धतीने मी खोबरं किसून घेतलेलं आहे. इकडे एक नारळ आहे, हे पूर्ण किसून घेतलं होतं मी, मिक्सरला वाटण करून घेतलं. इकडं आपलं जे आहे ना काय म्हणतात त्याला काजू आणि बदाम याचे मस्त असे थोडेसे पावडर बनवून घेतलेली आहे. इकडे बघा मस्त असं ही आपली वेलची पावडर. इकडं आपण कढई पण गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई चांगली गरम होऊ देऊया आधी, आणि त्याच्यामध्ये ना आपण थोडंसं ना एक चमचा तूप घालून घेऊया. जास्त आपल्याला तुपाचा वापर नाही करायचा इकडं. तर त्यामुळे मी तुम्हाला दाखवते बघा, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना तो असा एक चमचा घालून घेऊया. तर हा अर्धा चमचा आहे आणि अजून आपण अर्धा चमचा एवढं तूप यात घालून घेऊया. आणि याच्यामध्येच आता मी जे नारळ किसून घेतलेले आहे ना ते मिक्सरमधून वाटलेलं ते फ्राय थोडंसं फ्राय करून घेऊया. हे बघू शकतात मस्त असं मी आता थोडंसं नारळ खोललेलं ते याच्यात भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण गूळ ॲड करूया बरं का. तर हे बघा अशा पद्धतीने मी एक वाटी सारण होतं तर एकच वाटी गूळ पण घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी थोडा तोडून घेतलेला आहे. आता आपण हे करून घेऊया याच्यामध्ये असं थोडासा वेळ लागतो त्या गूळ पाक हे व्हायला, मग असं ह्याच्यात हे करून घेऊया. हे बघा त्याच्यातच आपण हे पण जरा ॲड करूया. तर हे आहे काजू बदामाची पावडर केलेली आहे. तर मी पाच पाच काजू आणि बदाम घेतलेले होते आणि ती पावडर आता आपण याच्यामध्ये सगळी टाकून घेतलेली आहे. बघा आता सगळं एकत्र छान असं होऊ देऊया. हे बघा मस्त बनत आहे. तर आता आपण अजून पाच मिनिटे याला शिजून देऊया आणि छान असं आपलं मग तयार होऊन जाईल. किती सोपं आहे ना डो करायचा, म्हणजे जे नारळाचं जे सारण बनवतो ओल्या नारळाचं खूप सुंदर असं होतं आणि इतकं छान अप्रतिम होतं ना, तर काही विचारूच नका. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग आता आपलं सारण एकदम मस्त रेडी आहे, तयार आहे. बघू शकता तुम्ही एकदम सुंदर हे बघा तसं आपलं सारण एकदम मऊसूत असं बनवून तयार आहे. बघा तुम्ही इतकं सुंदर. आणि आता मी मस्त Modak बनवून घेणार आहे. मोदकसाठी पण मी असं छान मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे.
तर मी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ हा सविस्तर आहे आपल्या चॅनलवरती, कशाप्रमाणे मी पीठ घेतलं आणि कसं मळलेलं आहे, तर हे फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवत आहे. तरी पण पुन्हा एकदा बघून घ्या आणि व्हिडिओ लाईक करत चला. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही नवीन व्हिडिओ माझे बघायला मिळेल आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तेवढंच आपल्याला छान वाटतं नाही का? आणि मोटिवेशनल मिळतं तुम्ही व्हिडिओ आणि एक लाईक केल्यामुळे खूप छान आनंद वाटतो. कमेंट पण करत चला, माझं काही चुकत असेल तर सांगायचं पण काम करा, कारण तुम्ही माझे छान सबस्क्रायबर, गोड सगळे सबस्क्रायबर आहात. तर मग बघा, मोदक आवडले का तुम्हाला? तर चला आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. हे गणराया गणपती बाप्पा मोरया. तर हे मंडळाचे गणपती बाप्पा आहेत आणि तुम्हाला मी उद्या ठाण्याच्या महाराजाला पण घेऊन जाणार आहे. तर मंडळी, तुम्हाला आवडले का माझे गणपती बाप्पा? कसे वाटतात? माझ्या बाप्पाचं रूप किती सुंदर आहे, किती मनमोहक आहे आणि किती माझे बाप्पा छान दिसत आहेत. तर मी बाप्पांच्या चरणी एकच प्रार्थना करेल, हे गणपती बाप्पा, जगातले सर्व रोगराई दूर होऊ द्या, सगळ्यांना आनंदी आनंद येऊ द्या, शेतकऱ्याच्या शेत पि पिकाला मस्त चांगले यश येऊ द्या, सगळ्यांच्या सगळ्यांना सगळ्या सुंदर इच्छा पूर्ण होऊ द्या आणि जगातली निगेटिव्हिटी दूर होऊ द्या, आनंदी आनंद येऊ द्या, आजारपण दूर होऊ द्या. गणपती बाप्पा सगळ्यांचं कल्याण करा आणि सगळ्यांना सद्बुद्धी द्या. हे गणपती बाप्पा मोरया. तर तुम्हाला पण दर्शन करून घ्या गणपती बाप्पांचं. चला मी पण पाया पडून घेते आणि बाप्पांच्या चरणी आपलं नतमस्तक होऊन आणि बाप्पांना नमस्कार करूया. सगळ्यांना सुखी ठेवा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वा छान. तर व्हिडिओ आवडला असेल का तुम्हाला? आवडला तर लाईक करा. धन्यवाद.